नमस्कार मित्रांनो, मी पंकज घाटोळे. आजचा हा व्हिडिओ मला याच्यासाठी बनवायचा होता की जे जसं की आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे, कोलकातामध्ये जो काही आता रेप केस झालेला आहे रिसेंटली, त्याच्याच पाठोपाठ बदलापूरमध्ये सुद्धाही एका शाळेतल्या मुलीवरती जो रेप झालेला आहे आणि त्याच्यामुळे जे आपल्या सोसायटीमध्ये पडसाद पडलेला आहे, भरपूर सारे लोक प्रोटेस्ट म्हणून समोर येत आहेत. या सगळ्या गोष्टीला एक सामाजिक दृष्टिकोनातून जे काही वाईट घडत आहे त्याला एक प्रोटेस्ट देत आहेत आणि सांगत आहे की या सगळ्या गोष्टी बंद झाल्या पाहिजेत. त्याच्यासाठी म्हणून आज भरपूर सारी जनता एक होऊन कोणत्या ना कोणत्या सिटीमध्ये काही ना काही काही ना काही या गोष्टी करत आहेत. तर या गोष्टी प्रोटेस्ट करणे ठीक आहे, परंतु या प्रोटेस्टमुळे खरंच आपल्याला खरंच काही खूप फायदा होणार आहे असं आपल्याला वाटतंय का? आज हा प्रोटेस्ट आपण घेऊन येतो आहे जो एका प्रकारे चांगला आहे आपल्या सामाजिक दृष्टिकोनातून, कारण भरपूर साऱ्या सामाजिक संस्था या कार्याच्या माध्यमातून समोर येत आहेत आणि ज्या काही सामाजिक गोष्टी वाईट होत आहेत त्यांना त्या आळा घालण्यासाठी आपला आपला एक चांगले योगदान देत आहे, जे की खरंच खूप ॲप्रिशिएबल आहे. परंतु या सगळ्या गोष्टींना आळा घालण्यासाठी कुठे ना कुठे आपण सिक्युरिटी सिस्टीमला, आपल्या देशातल्या सिक्युरिटी सिस्टीमला खूप काही बोलत आहे असं बघताना दिसत आहे. परंतु ही सिक्युरिटी सिस्टीम प्रत्येकाने आपल्या इंडिव्हिज्युअल लेवलवरती स्वतः मेंटेन करणे हे खूप गरजेचे आहे. जेव्हा कधी आपण एखाद्या कोणत्या अशा वाईट परिस्थितीमध्ये असतो, आपण एक्सपेक्ट करू शकत नाही की प्रत्येक वेळेस कोणती ना कोणती सिक्युरिटी आपल्यासोबत राहू शकते. बिईंग अ कॉमन मॅन आपण आपल्या सिक्युरिटी सिस्टीमसाठी अवेअर राहायला पाहिजे की आपण आपल्या रक्षा कशा प्रकारे करायला पाहिजे. तर ही रक्षा आपण कशा प्रकारे करू शकतो, तर याच्यासाठी आपल्याला सेल्फ अवेअरनेस असणे खूप गरजेचं आहे. म्हणून आपली रक्षा आपण कशी करायची याच्यावरती सगळ्यात पहिले सगळ्यांनी मंथन करणे खूप आवश्यक आहे. आपल्या मुलांना, आपल्या पाल्यांना या गोष्टीबद्दल माहिती देणे किंवा त्यांना तेवढे स्ट्रॉंग करणे की आपण आपली रक्षा कशा प्रकारे करू शकतो आणि त्यांना त्यांचं सेल्फ अवेअरनेस कशा प्रकारे देऊ शकतो, हे तुम्ही त्यांना मॅक्सिमम वेळा सांगण्याचा प्रयत्न करा. सेकंड थिंग is की आपल्या लॉ सिस्टीममध्ये अशा असंख्य केसेस कोर्टमध्ये चाललेल्या आहेत. काही केसेस तर फाईल पण नाही झालेल्या आहे, कारण काही बदनामीमुळे लोक समोर पण येत नाही आहे. पण डेली बेसिसवरती या केसेसचा काउंट खूप जास्त प्रमाणात वाढत आहे. तर लॉयर लोकांनी, ज्या स्पेशली लेडीज लॉयर लोकांनी एकत्र येऊन काहीतरी लॉ सिस्टीममध्ये अपग्रेड कशा प्रकारे करता येईल याच्या या या संबंधित सजांबद्दल याच्यावरती मंथन करणे खूप आवश्यक आहे. येणाऱ्या काळामध्ये, येणारा काय, आताच्याच काळामध्ये या केसेस एवढ्या जास्त प्रमाणात वाढलेल्या आहेत की त्याच्या केसचा रिझल्ट लागतपर्यंत दहा दहा बारा बारा वर्ष असे निघून जातात आणि ते दहा दहा बारा बारा वर्ष कोणत्या फॅमिलीला सफर करणे म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. निर्भया कांड हे आपल्या डोळ्यासमोरील उदाहरण आहे आणि या कांडामुळे जे काही रिझल्ट डिक्लेअर्ड झाला आपल्या दहा बारा वर्षानंतर, तो आपण बघितलेलाच आहे. दहा बारा वर्ष त्यांच्या फॅमिलीला काय त्या परिस्थितीमधून जावं लागलं. तर अशीच परिस्थिती सगळ्यांचीच आहे. म्हणून लॉ सिस्टीममध्ये जर काही अमेंडमेंट होत असेल या या स्पेशली क्राईमसाठी, तर तो लेडीज लोकांनी समोर येऊन लवकरात लवकर इनिशिएट करावं असं माझं पर्सनल मत आहे. सेकंड थिंग is की सेक्शुअल रिलेशनशिप सेक्शुअल रिलेशनशिप किंवा जे काही तुमचे प्रायव्हेट पार्ट्स आहेत याच्याबद्दल अवेअर असणे हे खूप गरजेचे आहे. प्रत्येक शाळेमध्ये या सगळ्या गोष्टी आता ओपनली शिकवता येणार नाही, परंतु डॉक्टर कम्युनिटीला माझं एक हे सांगणं आहे, जर ते त्यांच्या बॅनरखाली काही असे इनिशिएटिव्ह चालू करत असतील जिथे ते प्रत्येक शाळेला व्हिजिट करून मुलांना याच्याबद्दल काही मार्गदर्शन करून करू शकतील, की that will be beneficial for the society. कारण जर अशा प्रकारचे नॉलेज जर मुलांपर्यंत शेअर केलं जात असेल आणि त्यांना आपण त्याच्याबद्दल अवेअर करत असेल की अशा जर परिस्थितीमध्ये या सगळ्या गोष्टीला आपण कशाप्रकारे अवॉइड करू शकतो, सेक्शुअली या गोष्टी आपल्याला मेंटली किती डिस्टर्ब करू शकतात आणि जे काही नॉलेज ते याबद्दल देऊ शकतील सोसायटीला ते बेनिफिशियल राहील असं मला वाटते. तर प्रोटेस्ट हा एकच उपाय नाही, त्याच्यासाठी म्हणून काहीतरी अवेअरनेस प्रोग्राम्स पण चालू झाले पाहिजे, काहीतरी ॲक्शन्स पण झाल्या पाहिजे लॉ साईडला, तेव्हाच आपण या सगळ्या क्राईमला कंट्रोल करू शकू असं मला वाटते. म्हणून मी हा व्हिडिओ आज तुमच्यासमोर प्रेझेंट केला. Thank you thank you so much for watching me. Thank you.